नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता सत्याला म्हणू लागते, ए पोरा, अरे मला आई म्हण की आणि मला तुझ्या हाताने रंग लाव ना, तरच माझी होळी पूर्ण होईल. सत्या मात्र एकटक निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडनं आजी म्हणू लागते, आज खरंच निरूपा सुधारली. आज तिने सत्याला आपला पोरगा म्हणून जवळ घेतलंय. खरंच हे सगळं होळी आईमुळेच झालंय. होळी आई पावली म्हणायची. त्याच वेळेस देविका मात्र डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, होळी आई नाही पावली, इकडे गोळी पावली. आता मात्र पंकजला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. मम्मा हे सगळं काय करते? तिचा बबड्या इकडे आणि ती त्या सत्याला का जवळ घेते? पंकजला खूपच राग येत असतो. त्याच वेळेस आता धूमकेतू मात्र सत्याकडे एकटक बघत असते, कारण आज नशेत कवायना इथे निरूपाने सत्याला आपला पोरगा म्हणून अगदी जवळ घेतलेलं असतं. तर निरूपा आता सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, ए पोरा, मी तुझी आई नाही आहे का? मग म्हण की आई मला, आणि तुझ्या या हाताने माझ्या इथे रंग लाव बरं का. असे म्हणून आता लगेच निरूपा आपलं तोंड समोर करू लागते आणि सत्याला म्हणत असते, अरे लावणार रे पोरा, लाव की पटकन. सत्या लगेच आपल्या हातात रंग घेतो. सत्याचा हात मात्र थरथर कापत असतो. तेव्हा निरूपाचं लक्ष जातं त्याच्या हाताकडे. त्याच वेळेस निरूपा तो हात हातात घेते आणि लगेच आपल्या चेहऱ्याला रंग लावते आणि मला लागते, वा माझा बबड्या, माझ्या बबड्याने मला रंग लावला. असे म्हणून निरूपा आता आनंदातच सत्याला लगेच मिठी मारते आणि रडत असते. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई, आज खऱ्या अर्थाने रंगपंचमीचे रंग उधळलेत बरं का. बघ, निरूपाने सत्यजितला आपला पोरगा म्हणून अगदी जवळ घेतलंय, प्रेमाने मिठी मारली. आजी सर्वजण आता एकटक निरूपा आणि सत्याकडे बघत असतात. सत्याच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस मीरा आता सत्याला खुणवते आणि तुम्ही आई असा म्हणत तुमच्या आईला मिठी मारा असे म्हणत असते. सत्या मात्र एकटक निरूपाकडे बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हा माझा पोरगा आहे पोरगा, खरंच सगळ्या जगात भारी आहे माझा पोरगा. असे म्हणून निरूपा आता पुन्हा सत्याला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. सत्या मात्र एकटक निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस पंकज इकडनं निरूपाला आवाज देऊ लागतो, अगं मामा काय करतेस तू? अगं तो सत्या आहे सत्या, इकडे तुझा बबड्या. अगं मामा असं काय करते तू? त्याच वेळेस आता लगेच इथे सत्या असता निरूपाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि आता तिच्या डोक्यावरनं मायेनं हात फिरवत म्हणू लागतो, आई तुला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सर्वजण सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा लगेच सत्याकडे बघते आणि त्याच्या तोंडावरनं मायेनं हात फिरवते आणि म्हणू लागते, काय म्हणाला बबड्या?
तू मला आई म्हणाला बबड्या, असे म्हणून आता प्रेमानेच त्याच्या तोंडावरनं हात फिरवत असते. सत्याच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. सत्याही आता निरूपाला घट्ट मिठी मारतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू नशेत का व्हायना निरूपाने आज आईच्या मायेने मला जवळ घेतलंय, आज आईचं प्रेम दिलंय निरूपाने मला. आता सगळ्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. तर आता निरूपा मात्र लगेच सगळ्यांना म्हणू लागते, हॅपी होली, आज माझ्या बबड्याने मला रंग लावलाय, आता खरी होळीची सुरुवात झाली बरं का, हॅपी होळी. आता निरूपाही खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस इथे आता सर्वजण पुन्हा रंग खेळण्यास सुरुवात करतात. रिया व तिचे आईबाबाही आता इकडे गायकवाडांच्या घराजवळ सोसायटीत पोहोचलेले असतात. आता गाडीतनं उतरताच लगेच रिया मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा तिचे आईबाबा म्हणू लागतात, अगं रिया, असं वाटतंय की तू इथे गृहप्रवेश करायला आली की काय, केवढा लाल रंग चढलाय तुझ्या चेहऱ्यावरती. अगं आपण फक्त इथे भेटण्यासाठी आलोय, एवढं लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा रिया म्हणू लागते, झालं तुमचं चालू, चला तुम्ही लगेच घरी चला बघू, मी काय म्हटलं होतं तुम्हाला. त्यावर लगेच तिचे आईबाबा म्हणू लागतात, हो आम्हाला माहिती आहे तू म्हटलेली आहे इथे लग्नाचा विषय काढायचा नाही, फक्त कॅज्युअल आपलं गेट टुगेदर आहे म्हणून, हो की नाही आम्हाला माहिती आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, हो ना, मग मम्मा डॅडा तुम्ही दोघे इथेच थांबा, मी आतमध्ये जाऊन येते आणि मग तुम्ही माझ्याबरोबर चला, असे म्हणून रिया लगेच इकडे आतमध्ये रवीला शोधत आलेली असते. त्याच वेळेस आता इथे सत्या बाकड्यावरती बसलेला असतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, त्याला सारखं आठवत असतं निरूपाने सगळ्यांसमोर सांगितलेलं असतं, हा माझा पोरगा आहे पोरगा, आणि आता बबड्या म्हणून त्याला घट्ट कशी मिठी मारलेली असते. हे सगळे काही क्षण आता सत्याला आठवत असतात. तेवढ्यात आता मीरा येते आणि म्हणू लागते, हो हो काय झालं, का बसले तसं तोंड पाडून इकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आज नशेत का होईना निरूपाने मला आईचं प्रेम दिलं. धूमकेतू तुला माहिती आहे पहिल्यांदा मी नशा करायचो, कारण निरूपा मला नको नको ते बोलायची, ते विसरण्यासाठी मी नशा करायचो, पण आज निरूपाने नशा केला आणि आज ती मला जे काही बोलली ना ते धूमकेतू मी कधीही विसरू शकत नाही खरंच. पण धूमकेतू या सगळ्याची मला सवय झाली तर? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही आधी एका गोष्टीकडे लक्ष द्या, तुम्ही आजपर्यंत आईच्या प्रेमासाठी आतुर होतात की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, लहानपणापासून निरूपाने असं आईच्या मायेने मला कधीच जवळ घेतलं नाही ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, पण आज त्यांनी सगळ्या जगासमोर असं छातीला हात लावून सांगितलं, हा माझा पोरगा आहे पोरगा, त्यांना खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो आणि त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं माझा पोरगा माझा अभिमान आहे, त्यामुळे त्यांच्या मनात तुमच्याविषयी तसं काहीही नाही हो. अगदी प्रेमाने त्यांनी नशेत का होईना तुम्हाला पोरगा म्हणून जवळ घेतलं की नाही, मग हा क्षण तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, आहे की नाही? मग तो एक क्षण आज तुम्ही लक्षात ठेवून जगा, उद्याचं नंतर बघूया आणि इथून पुढे सगळं काही चांगलंच होणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं. ते बघा सगळेजण कसे रंगात रंगून गेले आणि तुम्ही इथे बसले तसे तोंड पाडून. स्माईल करा, हसा बघू. तेव्हा सत्या हसतो. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही, असं कुठे हसतं का कोणी, असं नाही हा, चांगली स्माईल करा. आणि हो, एक लक्षात ठेवा बरं का, आज एका माणसाला आईचं प्रेम काय मिळालं बाबा, बायकोचं कोणी ऐकत सुद्धा नाही आहे. एक स्माईल करा म्हटल्यानंतर हसेना पण झाले. तेव्हा सत्या आता हसू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बरं चला आता म्हणा धूमकेतू, तू चॅलेंज जिंकली, मी चॅलेंज हरलोय बरं का. तेव्हा मीरा असे म्हणतात सत्या तर रागानेच धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो असं काय बघताय, मी अगदी बरोबर बोलते, मी चॅलेंज जिंकले की नाही, मी तुम्हाला रंग लावला ना आधी सगळ्यात आधी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू चीटिंग केली बरं का, त्या बारकीला आणि रव्याला मध्ये हाती घेतलं होतं तू, म्हणून तू मला रंग लावू शकली, नाहीतर तुझी काय टाप मला एकट्याला रंग लावायची, त्यांना साथीला घेतलं होतं तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं आहे होय, म्हणजे मी त्यांना साथीला घेतलं होतं म्हणून तुम्हाला रंग लावला का, बरं ठीक आहे. त्याच वेळेस मीरा पटकन आपल्या हातातला रंग सत्याच्या चेहऱ्याला लावते आणि म्हणू लागते, तेव्हा तरी त्यांना साथीला घेतलं होतं, पण आता तर मी एकटीनं रंगवलं ना तुम्हाला. त्याच वेळेस आता एक माणूस पिचकारी घेऊन तिथनं पळत असतो. तेव्हा सत्या पटकन त्याच्या हातनं पिचकारी हिसकावतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू आता कुठे जाशील तू, आता बघ मी तुला कसं ओलं करतो ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हा, नाही नाही, मला ओलं करू नका, असे म्हणून मीरा धावू लागते. सत्या आता तिच्या पाठोपाठ पळत असतो. त्याच वेळेस इकडे रवीही रंग खेळत असतानाच आता मात्र रिया आलेली असते. रियाला समोर बघताच रवी खूपच खुश होतो. सर्वजण रंग खेळण्यात मग्न झालेले असतात. तेवढ्यात मात्र आता रवी आणि रिया दोघेही एकमेकांजवळ येतात. त्याच वेळेस इकडे बाहेर तिचे आईबाबा वाट बघून थकलेले असतात. तेव्हा ते म्हणू लागतात, केव्हाची रिया आतमध्ये गेली, ती विसरली की काय आपल्याला, चला आपणच जाऊन बघूया, असे म्हणून आता दोघेही इकडे आतमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, रिया तू? तेव्हा रिया म्हणू लागते, हो रवी, मला तुला रंग लावायचा आहे, असे म्हणून आता लाल रंग लगेच इथे रिया आपल्या हातात घेते. त्याच वेळेस आता रवी एकटक तिच्याकडे बघत असतो. तेवढ्यात इकडे सत्या मात्र आता धूमकेतूच्या मागे पिचकारी घेऊन धावत असतो. धूमकेतू आता इकडे तिकडे लपण्याचा प्रयत्न करत असते, पण इकडे निरूपा मात्र खूपच नशेत गुंग झालेली असते. ती आता आजूबाजूच्या बायकांबरोबर खूपच छान अशा गप्पा गोष्टी करत असते. त्याच वेळेस आता रियाचे आईबाबा आतमध्ये आलेले असतात. तेवढ्यात आता सत्या धूमकेतूच्या अंगावरती पिचकारी उडवायला लागणार, तेच मीरा पटकन खाली वागते. आता मात्र ते सगळं पाणी इथे ढवळीकरच्या म्हणजे रियाच्या बाबांच्या अंगावरती उडालेलं असतं. ते संपूर्ण ओले झालेले असतात. रियाचे बाबा खूपच भडकतात. आता सत्या मात्र त्यांच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीराही आता हसत असते आणि उठून उभी राहते आणि बघते तर समोर ढवळीकर तो खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच ढवळीकर सत्यावरती ओरडतो आणि मग लागते, ए सत्या, अक्कल नाही आहे का तुला, युजलेस नाही तर. तेव्हा सत्या मला लागते, ए विसरलास का, इथे सगळे रंग खेळतात आणि रंगपंचमी खेळत असताना रंग हे ओलं होणं चालूच असतं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, मुद्दाम टार्गेट करतोय ना मला, मुद्दाम मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय तू, तू आणि तुझा बाप सारखाच आहे सत्या. सत्याला मात्र खूपच राग येतो. सुधाकर भाऊ सर्वजण आता इकडे ढवळीकर आणि सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता रिया इथे रवीला रंग लावणार तेच लगेच आता तिचे बाबा जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, ए लायकी तरी आहे का तुझी माझ्या अंगावरती पाणी उडवण्याची? तेवढ्यात आता रिया लगेच रंग लावायचं सोडून धावतच आपल्या डॅडाकडे येते आणि म्हणू लागते, काय झालं डॅडा? तेवढ्यात आता मीराला तर धक्काच बसतो. अरे बापरे, म्हणजे ढवळीकरची मुलगी ही रिया आहे? अरे बापरे, आता रवीलाही धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या, तू आणि तुझा हा बाप सारखेच आहे, तुमची फॅमिलीच बकवास आहे, बकवास फॅमिली. तुम्हाला ना फक्त एवढं एकच नाव शोभतं, त्यामुळे ना तुम्ही असे दुसऱ्यांना त्रास होईल असे वागत असतात. सत्याला मात्र राग येतो. तेवढ्यात इकडनं रवी म्हणू लागतो, एक मिनिट, तुम्ही आम्हाला असं काही म्हणू शकत नाही हं. तेवढ्यात लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात, ए तू पण सुधाकर गायकवाडचा पोरगाच आहे ना, तू पण तसलाच आहे, तुझा बापही फालतू आणि त्याचे पोरही फालतू. रवीला मात्र खूपच राग येतो. आता रवी काही म्हणणार तेच रिया मात्र आता त्याला शांत हो असे म्हणत असते. तेवढ्यात आता रवी म्हणू लागतो, हे बघा सर, तुम्ही शांत व्हा, ऐकून घ्या. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए सर वगैरे म्हणायचं नाही हं, तुमची लायकी नाही आहे तेवढी, माझ्यासमोर उभी राहण्याची सुद्धा लायकी नाही आहे आणि तुम्ही मला ट्रॅक करतायत, सोडणार नाही आहे मी तुम्हाला. एकेकाला अशी शिक्षा घडवेल ना, रस्त्यावर भीक मागायला लावेल तुम्हाला. आता मात्र इकडनं निरूपा लगेच त्या बायकांना म्हणू लागते, काय बोलतोय हा माणूस आणि माझ्या पोराला बोलतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या तू हो बाजूला, या ढवळीकरला ना तर मी बघतो, असे म्हणून सत्या आता ढवळीकर समोर येतो आणि म्हणू लागते, ए ढवळीकर, तुला जर एवढाच त्रास होते असेल ना इथे तर 0 मिनिटात आमच्या सोसायटीतनं निघायचा. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए थांबणार नाही आहे, तुमच्यासारख्या फालतू लोकांसमोर मला उभीसुद्धा राहायचं नाही आहे, बकवास लोक आहात तुम्ही. आता मात्र सुधाकर भाऊही ढवळीकरकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर, नको नको ते बोलायचं नाही हं, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, डॅडा ऐकून तरी घे. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, ए रिया गप्प बस, आपल्याला इथे एक मिनिटसुद्धा थांबायचं नाही, या असल्या लोकांसमोर आपल्याला उभंसुद्धा राहायचं नाही, यांची लायकी तरी आहे का आपल्यासमोर उभी राहायची? तेव्हा लगेच आता निरूपा येते आणि जोरात ओरडते, हॅपी होली, हॅपी होली. आता सर्वजण निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा आता ढवळीकरला बोट दाखवत म्हणू लागते, ए कुणाशी बोलतोय रे तू? हा माझा पोरगा आहे, माझा पोरगा, तुला माहिती नाही आहे माझा पोरगा कसा आहे ते, लाखात एक आहे माझा पोरगा आणि तू त्याच्याशी असं बोलतोय. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए मला ट्रॅक करण्याचा प्रयत्न करू नको सत्या, नाहीतर तुझी वाट लावून टाकेन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू काय बोलतो रे, माझ्या पोराची वाट लावशील तू? माझा पोरगा कसा आहे तुला माहिती नाही आहे? तुला असा उचलेल आणि असा गरागरा फेकून असा आपटून देईल. नीट लक्षात येतं की नाही तुझ्या? त्यामुळे माझ्या पोराशी नीट बोलायचं. तुला माहिती आहे माझा पोरगा सोन्याचा तुकडा आहे, तुकडा. तेव्हा लगेच आता सर्वजण मात्र निरूपाकडे बघत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, सोन्याचा तुकडा नाही, माझा पोरगा ना हिरा आहे, हिरा हिरा, तुला माहिती आहे? त्यामुळे त्याच्या नादाला लागू नकोस, तुला सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता इथे ढवळीकर म्हणू लागते, तुझ्या पोराची माझ्यासमोर उभी राहण्याची सुद्धा लायकी नाही आहे आणि तू काय त्याच्या गप्पा सांगतेस ग मला? तेव्हा निरूपा लगेच सत्याचा हात पकडते आणि आता सत्याला ढवळीकर जवळ उभी करते आणि मला लागते, बघ बघ कुणाची लायकी कमी आहे, बघ माझा पोरगा एवढा उंच आहे, एवढा मोठा आहे तुझ्यापेक्षा, माझ्या पोराची लायकी जास्त आहे, तुझी लायकी त्याच्यासमोर शून्य आहे. असा माझा पोरगा शर्ट वर करेल आणि असा गरागरा आपटवेल तुला. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए बाई, अक्कल आहे की नाही ग तुला? गप्प बैस, केव्हाच ऐकून घेतोय म्हणून बोलते बोलते, अजिबात एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे. तू फालतू आहे आणि तुझे हे पोरही तुझ्यावरतीच गेले, त्यांचंच धिंडोरं पिटते खरी तू, पण तुझे पोरही तुझ्यासारखे फालतूच आहेत. आता सत्याला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ओ सर तुम्ही काय बोलताय, ती माझी आई आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हॅपी होली रवी, तू गप्प बैस. हे बघा तुम्ही माझ्या पोरांना काही बी बोलू शकत नाही हं. हा माझा पोरगा लाखात एक आहे, लाखात एक, आणि त्याने जर मनात आणलं ना तर तो असा तुम्हाला उधळून टाके ना, तुमचा खेळ खलास करून टाकेल. माझा हा पोरगा हिरा हिरा, आणि या माझ्या पोरानेच तुझं पितळ उघडं पाडलं, एवढं नीट लक्षात ठेव. आता मात्र ढवळीकरला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या मात्र प्रेमानेच आता निरूपाकडे बघत असतो, कारण तर सगळ्यांसमोर निरूपा सत्याच्या बाजूने भांडत असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तू शांत हो. तेव्हा निरूपा लगेच आता सुधाकर भाऊंना बोट दाखवते आणि मला लागते, हॅपी होली हॅपी होली, गप्प बसा तुम्ही, मी बोलते ना, माझ्या पोराला काय बी बोलायचं नाही सांगून ठेवते. आता मात्र निरूपाने ढवळीकरला चांगलंच सुनावलेलं असतं. निरूपासमोर ढवळीकरला काय बोलावं त्याची अक्कल बंद पडलेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सत्या मात्र खूपच भडकलेला असतो, कारण ढवळीकर आपल्या बापाला नको नको ते बोललेला असतो. तेव्हा सत्या तर घरी येताच धूमकेतू आणि रव्याला खडसावून सांगतो, आजपासून त्या पोरीचा विषय आपल्या घरात घ्यायचा नाही म्हणजे नाही.
त्या पोरीला बघितलं ना तरी माझ्या डोक्यात अशी आग उठते, कारण तिच्या बापाने आपल्या बापाला खूप त्रास दिलाय. त्यामुळे त्या पोरीचा विषय जरी या घरात घेतला ना तरी मी तुम्हा दोघांना सोडणार नाही, असे आता रवीला सांगितलेले असते. रवीला मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस इकडे आता रिया आपल्या आईबाबांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. रवी माझा मित्र आहे, तुम्ही ऐकून तरी घेवा. तेव्हा लगेच रियाची आई म्हणू लागते, नाही, अजिबात नाही, त्या गायकवाडांच्या फॅमिलीतलं एकासुद्धा माणसाचं नाव आपल्या घरात घ्यायचं नाही. त्या रवीबरोबर तू बोलणं बंद कर, आजपासून त्याच्याबरोबर एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा रियाने खडसावून सांगितलेलं असतं, नाही मम्मा, रवी माझा अतिशय चांगला मित्र आहे आणि मी त्याच्याशी बोलल्याशिवाय राहू शकत नाही, मी बोलणारच. त्याच वेळेस आता तिची आई लगेच एक रियाच्या कानाखाली ओढणार, तेच तिचे बाबा तिच्या आईचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, थांबा, हे सगळं काय चालू आहे? आता मात्र रियाच्या घरी जोरदार भांडण सुरू झालेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.